नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आज जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान कोरेगाव येथे संपन्न झाले. मंडळी, या मैदानात सेमी क्रमांक 9मध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा होता. मंडळी, नक्की काय झालं बकासूरचं ते पाहूया. व मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर सेमी क्रमांक 9मध्ये सेमी पास झाला. व मंडळी, आपला लाडका बकासूर सेमी पास करताना समालोचक नक्की काय म्हणाले ते पाहूया. तर मंडळी, नक्की पहा काय म्हणाले समालोचक.
गाड्या सुटल्या, सुटल्या, एक गाडी बाद झाली. आठ गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर असे लढत आहे. बड्या चित्रा मधी तेजा, इकडे आड्याळ बक्या. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह.
गावले बघा किती, गावले बघा किती.
मागं गाडी आली बघा, मागं गाडी आली दुर्यात, मागं गाडी आली, मागल्या गाडी लक्ष ठेवा.
पाठीमागून गाडी आली, लक्ष ठेवा.